गर्भधारणेपूर्वी मार्गदर्शन म्हणजे आपण सगळ्या बाळांचे, आईचं समजा ॲनिमिया असेल आईला, तर ॲनिमिया आपण तो ट्रीट करू शकतो. इतर काही सगळं डायबिटीस असेल, ब्लड प्रेशर असेल, इतर काही समस्या असतील, त्या आपण आधीच ट्रीट केल्यामुळे होणाऱ्या बाळाला कमीत कमी त्रास होऊ शकतो. आणि जसे तुम्ही म्हटलं की पूर्वी नॉर्मल डिलिव्हरीचे प्रमाण जास्त असायचं तीस पस्तीस वर्षापूर्वी, आता पण एक आहे की याच्यामुळे जे अ, नुकताच जन्मलेल्या बाळांचे जे मृत्यूचं प्रमाण होतं ते फार कमी झालेलं आहे आता, कारण की जर आवश्यकता असेल तर सिझरियन सेक्शन करावे लागते.
जनतेला
निश्चित आता बघा, जसं तुम्ही आता प्रश्न विचारला की जे जुळे बाळ आहेत, मग त्यांचा पण पहिल्यापासूनच जसं इथे high risk obstetrics care unit आहे, ज्याच्या अंतर्गत आम्ही त्यांची रेग्युलर तपासण्या करत असतो. रेग्युलर ते बाळांचे मॅच्युरिटी संदर्भात त्या तपासण्या केल्या जातात, त्यांची बाळांची वाढ चेक केली जाते. त्यानुसार आवश्यकता असलेले काही इंजेक्शन्स असतात, मुदतपूर्व डिलिव्हरी होत ज्या बाळांचे अ, अपेक्षित असते त्या आईला ते इंजेक्शन्स दिले जातात. आईमध्ये काही आजार असतील किंवा आईला काही समस्या असतील, मेडिकल समस्या, त्यांची ट्रीटमेंट केली जाते. आणि जेव्हा त्याप्रमाणे सगळे अ, जसं जुळे बाळ आहेत, कारण की एका गर्भात असल्यामुळे त्यांचे अ, जे वाढ आहे ते कॉम्प्रोमाइज होण्याची शक्यता असते.
मागील तीस पस्तीस प्रकारचं अ, त्याला फायदेमंद असतं आणि
निश्चितच निश्चितच जिथे सर्व सुविधा अवेलेबल आहेत तिथे डिलिव्हरी करणे फायद्याचे आहे, कारण की निश जे बाळ प्रीमॅच्युअर झालेले असते त्याला श्वसनाचा त्रास, प्रीमॅ आणि इतर अवयव पण प्रीमॅच्युअर असतात, त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचे सपोर्ट्स लागत असतात, जसे की व्हेंटिलेटर सपोर्ट झाले, पुन्हा काही बाळाचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी लागणारे इन्क्युबेटर सुविधा झाली, हे सर्व सुविधा इथे उपलब्ध आहेत. सो
जेव्हा जुळी
प्रीमॅच्युअर दिनानिमित्त आलेल्या सर्व पालकांचे आणि सर्व अ, पालकांचे मी स्वागत करतो आणि अ, इथं आल्याबद्दल ज्याचे जे त्यांनी त्यांचे जे काही अनुभव सांगितले इथं आलेल्या नव जेव्हा ते एन I सीमध्ये ॲडमिट होते, म्हणजेच नवजात शिशु तज्ज्ञमध्ये ॲडमिट असताना त्यांचे जे काही त्यांनी अनुभव शेअर केलेत आणि नक्कीच त्या अनुभवांचा इतर पॅरेंट्सला, इतर जे पालक होऊ इच्छितात त्या लोक त्या पॅरेंट्सला फायदा होईल. आणि अ, निश्चितपणे इथे येऊन तुम्ही तुमच्या बाळाची निश्चित चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाईल. स्पेशली आमच्या इकडे पूर्णपणे स्पेशल तज्ज्ञ अवलब अवेलेबल आहेत, जसे डॉक्टर तन्मेश साहू, ते डी ओ डी एम होणार आहेत. पूर्णपणे टीम अवेलेबल आहे इथे, ट्रेन्ड नर्सिंग स्टाफ आहेत, जेणेकरून बाळांची व्यवस्थितपणे काळजी घेता येईल.
मुदतीपूर्वी एखाद्या बाळाचा जेव्हा जन्म होतो तेव्हा अनेक क्रिटिकल.